नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे नेत्रा अपूर्वाला बघते आणि फोनवरती बोलण्याचं नाटक करत असते. म्हणत असते, सर मी पोचलेले आहे, तुम्ही पोचला आहात का? अपूर्वा आता नेत्राचं बोलणं ऐकते आणि म्हणत असते, म्हणजे खडूस इथे नेत्राताईला भेटायला आला होता, मग मला कशासाठी बोलवलं? आणि तिथून निघून जाते. इथे नेत्राला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आता अंजली तिथून निघून जात असताना शशांककडे बघत असते. शशांकच्या चेहऱ्यावरती मेनू कार्ड असतं. अंजली शशांककडे बघते आणि तिथून निघून जाते. शशांक आता चेहऱ्यावरचं मेनू कार्ड काढतो आणि अंजली वर्तक गेल्यात की नाही ते पाहतो. अंजली वर्तक आता तिथून निघून गेलेले असतात. ते पाहून शशांकला खूपच राग आलेला असतो. अंजली ज्या वेळेला बाहेर येते त्यावेळेला नेत्रा तिथेच उभी असते. तेव्हा त्या दोघींच्यात खाणाखुणा होतात. नेत्रा आता अंजलीला ऑल the best करते आणि मनातली मनात म्हणत असते, सॉरी अपूर्वा, तू माझ्या आणि शशांकच्या मध्ये कधीच येऊ शकत नाहीस आणि सॉरी शशांक सर, मी तुमचा प्लॅन उधळून लावला, असं म्हणून ती हसत असते. अपूर्वा आता घरी आलेली असते आणि ती आल्या आल्या तिची बॅग फेकून देते. सारिका आता म्हणत असते, काय झालं आहे अपूर्वा, तुला का अशी करतेस? तू तुझ्या मैत्रिणीला भेटायला गेली होतीस ना, मग काय झालं, काय एवढी रागवलीस? अपूर्वा म्हणत असते, आत्तू मला तुला काही सुद्धा सांगायचं नाही. तेवढ्यातच तिथे तिचे बाबा येतात. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, अपूर्वा काय झालं आहे सांगशील का? अपूर्वा म्हणत असते, मला कोणालाही काही सांगायचं नाही. सारिका म्हणत असते, अपूर्वा तू बाहेर गेली होतीस ना, मग तू तिथून काही खाऊन आली नाहीयेस का, त्यामुळे तुझी चिडचिड होते का? अपूर्वा म्हणत असते, आत्ती मी तुला सांगितलं आहे ना मला काहीच बोलायचं नाही म्हणून. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, सारिका जा तिच्यासाठी पाणी घेऊन ये. अपूर्वा इथे कोणाचंच ऐकत नाही आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा दोघेही तिच्याकडे बघत राहतात. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, काय झालं असेल ग सारिका? सारिका म्हणत असते, मला सुद्धा दादा काहीच माहीत नाही. इकडे अपूर्वा बेडरूममध्ये येऊन खूप रडत असते. अपूर्वा म्हणत असते, मी उगाच गेले खडूसला भेटायला, त्याला नेत्राताईलाच भेटायचं होतं तर मला कशाला बोलवून घेतलं, मी जायलाच नको होतं. तर इकडे कुकी सुमीला म्हणत असतो, खूपच उशीर झाला आहे ना शशांकला, त्याचा फोन सुद्धा आलेला नाहीये. सुमी म्हणत असते, आपण फोन करूया का? तेवढ्यातच तिथे नेत्रा येते. कुकी म्हणत असतो, सुमी तुला माहित आहे का या मोबाईलमध्ये फोटो काढला ना माणसाचा खरा चेहरा दिसतो. तेव्हा नेत्रा त्यांच्याकडे बघते आणि हसून तिथून निघून जाते. कुकी सुमीला म्हणत असतो, ही नेत्रा आपल्याकडे बघून का हसून गेली? सुमी म्हणत असते, कुकी तिचं हसू आपल्याला चेतवणार होतो, तू पहिल्यांदा शशांक दादाला फोन कर. कुकी शशांकला फोन करतो आणि शशांकला म्हणत असतो, काय मग शशांक, मिशन सक्सेसफुल झालं का? शशांक म्हणत असतो, कसलं काय, ज्या कॉफी शॉपमध्ये मी अपूर्वाला भेटायला गेलो होतो ना, त्याच कॉफी शॉपमध्ये अंजली सुद्धा आल्या होत्या. तिला फक्त एकच कॉफी शॉप मिळालं का? कुकी म्हणत असतो तिच्याबरोबर नेत्रा आली होती का? शशांक म्हणत असतो तिथे नेत्रा आली नव्हती. कुकी म्हणत असतो नेत्रा आता बाहेरून घरामध्ये आली तर तेव्हा ती आमच्याकडे हसत बघत होती. शशांक म्हणत असतो नाही कुकी, नेत्रा आली नव्हती, पण आज काहीही झालं तरी मी माझ्या मनातलं अपूर्वाला सगळं सांगणारच आहे, त्याशिवाय मी घरी येणार नाही. कुकी म्हणत असतो शशांक तुला हे स्पिरिट ठेवायचं आहे आता. इथे शशांकने ठरवलेलं असतं अपूर्वाला आपल्या मनातील सगळं सत्य सांगायचं. कुकी म्हणत असतो शशांक ह्या नेत्राने नक्कीच काहीतरी घोळ घातला असणार आहे. तर इकडे आता सगळेजण जेवायला बसलेले असतात. विटू बाबा म्हणत असतात की तुम्ही सुद्धा सगळेजण जेवायला बसा. सुमी म्हणत असते की नाही, आम्ही शशांकाला की जेवू. कुकी म्हणत असतो मी सांगायला विसरलो, शशांकला यायला उशीर होणार आहे. नेत्रा म्हणत असते पण का उशीर होणार आहे? सुमी म्हणत असते त्याचं रिसर्च काहीतरी काम आहे, त्यामुळे त्याला यायला उशीर होईल. नेत्रा म्हणत असते पण एवढ्या रात्रीचं कसलं आलं आहे त्याला काम? सुमी म्हणत असते नेत्रा तूच म्हणत होतीस ना जे लोक जॉब करतात त्यांना सगळं हे फेस करावं लागतं आणि तूच असं म्हणतेस, आणि शशांक दादा तुझा सिनियर आहे ना, मग तुझ्यापेक्षा जास्त जबाबदारी ही त्याला असणार. कुकी म्हणत असतो आणि तुम्ही दोघे सुद्धा एका प्रोजेक्टवरती काम करत नाही, त्यामुळे आम्ही तुला उत्तर द्यायला काही बांधील नाहीये. सुहा काकू आता नेत्राला म्हणत असतात तुला काही वाढू का, हवा आहे का तुला काय? नेत्रा आता इथे मनोमन विचार करत असते आणि म्हणत असते शशांक सर एवढ्या रात्री कुठे गेले असतील? मी त्यांचा प्लॅन उधळून लावला म्हणून कुठेतरी विचार करत बसले नसतील का? अपूर्वाला भेटायला गेलेले असतील? हे सुमी आणि कुकी मला काहीच कळून देत नाहीयेत. त्यांच्याकडे नेत्रा खूपच रागाने बघत असते. तर इकडे आता शशांक हा अपूर्वाच्या घराच्या बाहेर आलेला असतो. अपूर्वा तिच्या रूममध्ये अभ्यास करत बसलेली असते. तेवढ्यातच तिचे बाबा येतात आणि म्हणत असतात वा अपूर्वा तू अभ्यास करतेस. डॉक्टर कौशिक म्हणत असतात अपूर्वा अभ्यास कर पण जास्त जागरण करू नकोस. इकडे शशांक हा विचार करत असतो अपूर्वाला फोन केला तर ती रिसीव्ह करत नाहीये कारण ती खूप रागवलेली आहे. मला मग काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. आता शशांक हा छोटे दगड उचलत असतो आणि अपूर्वाच्या खोलीमध्ये फेकून मारत असतो. अपूर्वा आता म्हणत असते अरे दगड कोण फेकतंय? आता अपूर्वा इथे जास्तच घाबरलेली असते. शशांक हा वारंवार दगड फेकत असतो. तरी इकडे शशांक हा अपूर्वा बाहेर येण्याची वाट पाहत असतो. तर इकडे नेत्रा ही शशांकची वाट बघत बसलेली असते आणि म्हणत असते कुठे गेले असतील शशांक सर? सकाळचा प्लॅन मी त्यांचा उधळून लावला, तेव्हापासून ते मिस्टर इंडियात झालेले आहेत. आता इकडे सुमी आणि कुकी दोघेही हसत असतात. सुमी म्हणत असते कुकी जेव्हा नेत्राला कळेल ना की शशांक दादा अपूला भेटायला गेला होता तेव्हा तिचा चेहरा किती पडेल ना? कुकी म्हणत असतो तिचा चेहरा पडेल तेव्हा पडेल, पण चल आता आपण जाऊया आणि झोपूयात.
शशांक आता इकडून छोटे छोटे दगडे फेकत असतो. तेवढ्यातच अपूर्वा बाहेर येते आणि शशांकला म्हणत असते, अरे शशांक काय करतोयस तू? शशांक म्हणत असतो, अपूर्वा मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे, प्लीज तू खाली ये. अपूर्वा म्हणत असते, मी अजिबात खाली येणार नाहीये आणि तुला काय बोलायचं आहे एवढ्या रात्री? बाबाने तर बघितले ना तर बाबा खूप चिडेल. शशांक म्हणत असतो, अपूर्वा मला काही सुद्धा फरक पडत नाही, तू आत्ताच्या आत्ता खाली ये. अपूर्वा म्हणत असते, मी एवढ्या दिवस तुझ्यासोबत होते तर तुला काही बोलता आलं नाही, मग आता काय बोलायचं आहे तुला? मी खाली येणार नाही. शशांक म्हणत असतो, अपूर्वा मी तुला शेवटचं विचारतोय, तू येतेस की नाही खाली? नाही तर मी इथेच थांबेल. अपूर्वा म्हणत असते, मला माझ्या अभ्यासावरती फोकस करायचा आहे, मला दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा विचार करायचा नाहीये, त्यापेक्षा तू गेलेलं बरं. शशांक म्हणत असतो, मी अजिबात इथून कुठे सुद्धा जाणार नाहीये, मी खाली येणार नाही, तुला काय बोलायचं आहे तू तिथूनच बोल, असं अपूर्वा शशांकला म्हणत असते. शशांक म्हणत असतो की मी इथूनच बोलेल, मला काही सुद्धा फरक पडणार नाही. आता शशांक तिथेच गुडघ्यावरती खाली बसतो आणि अपूर्वाला I love you Appu असं म्हणत असतो. इकडे अपूर्वाला ते ऐकून खूपच आनंद झालेला असतो. ती म्हणत असते, काय म्हणालास खडूस, मला अजिबात आवाज येत नाहीये, पुन्हा एकदा बोल. आता शशांक इकडे अपूर्वाला I love you I love you I love you असं सारखं म्हणत असतो. तर इकडे अपूर्वा सुद्धा I love you to खडूस असं म्हणून तिला खूपच आनंद झालेला असतो. आता इकडे अपूर्वा म्हणत असते, काय बोलायचं आहे खडूस, बोल ना पटकन. शशांक म्हणत असतो, अरे बापरे, मला भास होत आहेत का? इथे शशांकने पाहिलेलं एक गोड स्वप्न असतं. शशांक म्हणत असतोय, अपूर्वा तू खाली ये ना, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. अपूर्वा म्हणत असते, मी येते खाली. आता शशांक इथे विचार करत असतो, अपूर्वा खाली आली की मी माझ्या मनातलं तिला सगळं काही सांगूनच टाकणार आहे. इथे अपूर्वा आता खाली आलेली असते. शशांक तिला पकडतो आणि अपूर्वा म्हणत असते, काय आहे शशांक, तुला एवढ्या रात्रीचं बोलायचं आहे? मी मागाशी तर आले होते त्यावेळेला तू मला परत पाठवलंस. तुझ्याकडे बघून असं का मला वाटतंय की तू प्रपोज करायला एवढ्या रात्रीचा आला आहेस? शशांक म्हणत असतो, तू असंच काहीतरी समज. अच्छा असं आहे का, मग नेत्राताई कुठे आहे? नाही तर तिला राग येईल, माझ्यासमोर तू नेत्राताईला प्रपोज करणार होतास. नेत्राताईला मग इथे घेऊन यायचं ना, तिला राग येईल ना. शशांक म्हणत असतो, काय बोलतेस तू अपूर्वा, मी एवढ्या रात्रीचं तुला भेटायला आलोय आणि तू त्या नेत्राचा विषय काय घेऊन बसलेस? अपूर्वा म्हणत असते, अरे ती नेत्राताई आपल्यामध्ये आहेच ना, मी तुमच्या दोघांच्या मध्ये आले असेल तर मी इथून जायला तयार आहे, पण मला आता अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. शशांक म्हणत असतो, तू अभ्यास करते आहे बघून मला सुद्धा खूप बरं वाटलं. अपूर्वा म्हणत असते, खडूस तू हे सांगायला मला इथे आला आहेस का?
शशांक म्हणत असतो, नाही ते माझ्या तोंडून बाहेर पडलं, मला खरं तर तुला वेगळंच काहीतरी सांगायचं आहे. इकडे अपूर्वा विचार करत असते की काय झालं आहे खडूसला, एवढा का तो अपसेट झालेला आहे. मला असं वाटतंय की त्याला नेत्राताईला प्रपोज करायचा आहे, त्यामुळे त्याला टेन्शन आलं असावं, नाहीतर घरातले त्याला प्रेशराईज करत असतील, त्यामुळेच तो इथे आला आहे. आता तो काहीतरी बोलायला जाणार तेवढ्यातच तिथे डॉक्टर कौशिक येतात. अप्पू आता बाबांना म्हणत असते, बाबा तू इथे काय करतोयस? डॉक्टर कौशिक म्हणत असतात, अगं मला सुद्धा झोप येत नव्हती, मी तुला बाहेर येताना बघितलं आणि मी विचार केला की आपण दोघे मिळून वॉक घेऊ ना. इकडे शशांक हा अपूर्वाच्या हाताला गुदगुल्या करत असतो आणि शशांक अपूर्वाच्या हाताला चावतो सुद्धा. अपूर्वाला आता इथे खूपच जोरात कळ लागते आणि अपूर्वा म्हणते, अरे बापरे चावला. डॉक्टर कौशिक म्हणत असतात, अपूर्वा कोण चावलं तुला? इथे अपूर्वा काहीच बोलत नाही आणि ती शांत बसलेली असते. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अपूर्वा इथे शशांकला म्हणत असते, खडूस तू मला हर्ट केलेला आहेस. शशांक म्हणत असतो, काय हर्ट केलं आहे सांग तरी. अपूर्वा म्हणत असते, तू मला चावला आहेस. शशांक म्हणत असतो, ठीक आहे मी तुला चावलो आहे ना, मग तू पण मला चाव आणि तुझा बदला घे. अपूर्वा आता शशांकचा हात घेते आणि ती चावणार अशी रिॲक्शन देते. आता शशांकला असं वाटतं की ती खूपच जोरात चावणार आहे, पण अपूर्वा ही शशांकच्या हाताला किस करते. शशांकला सुद्धा इथे खूप छान वाटतं आणि तो सुद्धा आपल्याच हाताला किस करतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.